सांगायला पण पुरेस एवढं काम भरपूर केलेलं आहे चांगला प्रतिसाद आहे कारण ते आमचे लाडके भाऊ आहेत बहिणींच्या पाठिंब्यानी आमचे दादा अधिक माता भगिनींचा समावेश आपल्याला दिसतोय आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत ताई तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत माझा पहिला प्रश्न आहे अजितदादा घुले यांचा तुम्ही फॉर्म भरण्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या महिला चाललाय याच्यासाठी अजितदादा घुले यांचा फॉर्म तर भरलाच जाईल पण सर्वात महत्वाचं की त्यांनी अशी कोणती कामं केलेली आहेत की इतका मोठा महिलांचा पाठिंबा त्यांना भेटतोय खूप कामं केले सांगायला पण पुरेस आहे एवढं काम भरपूर केलेलं आहे आजी गुलींनी आमच्या महाजरी प्रापकामध्ये शेवाळवाडीमध्ये आणि पाण्याची सुविधा केली ड्रेनेज लाईनचे केले रस्त्याचे कामं केलेत त्यासोबतसोबत महिला महिलांच्या बचत गटांसाठी कामं केले ताईंचं पण पूनम ताईंचं पण खूप चांगलं काम आहे दादांचं पण खूप चांगलं काम आहे की फक्त आत्ताच दादा निवडणुकीला उभे आहात म्हणून कामं करते असं नाही आहेत मागील पाच वर्षापासून दादा आमचे काम करतात आहे आणि इथून पुढे पण दादा आमच्यासाठी काम करतील आम्ही सगळ्या महिला भगिनी दादांसोबत आहोत आणि आमच्या शुभेच्छा दादाला की दादाच निवडून येणार आहेत आहे की नाही दादा दादा आपले येणार आहे की नाही महिला भगिनी दादांसोबत आहोत की नाही एकाच वाद्या खूप खूप धन्यवाद नेमकं या प्रभागामधून दादा निवडून येतात की हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे पण तुमच्या सगळ्या महिलांचा जल्लोष पाहिल्यानंतर नक्कीच वाटतं की उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये काय काम करू शकतो पण माझा एक सगळ्यात शेवट आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आत्ताचं हे जे वातावरण आहे तुम्ही सगळे एन्जॉय करताय हे वातावरण कसं आहे नागरिकांच्यातून प्रतिसाद कशा पद्धतीचा मिळतोय खूप खूप चांगला प्रतिसाद आहे श जास्त करून आमच्या महिलांमध्ये खूप चांगला प्रतिसाद आहे कारण ते आमचे लाडके भाऊ आहेत आणि आम्ही सग सगळ्या लाडक्या बहिणी त्यांच्यासाठी आणि त्यांच्या समर्थनासाठी आलेला आहोत आम्हाला दादांमुळे उज्जैनची महायात्रा घडलेली आहे आणि त्यांच्या त्या ते बाबांच्या आशीर्वादाने आणि आम्ही सर्व बहिणींच्या पाठिंब्याने आमचे दादा नक्की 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 निवडून येणार याची ये आम्हाला खात्री आहे खूप खूप धन्यवाद या निवडणुकीच्या रिंगणामध्ये नेमकं काय होतं उमेदवार निवडून येतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरतं पण तुम्हाला सगळ्या अपडेट जाणून घ्यायचे असतील तर पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूज ला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर इतरांपेक्षा एक पाऊल पुढे